लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीवर ताण आलाय. लाडक्या बहिणींसाठी आता पुन्हा एकदा निधी वळवण्यात आलाय. लाडक्या बहिणीसाठी आदिवासी विकास विभागाचा निधी वळवण्यात आलेला आहे आणि त्यासंबंधीचा शासन निर्णय देखील जाहीर झालाय. आता पुन्हा आदिवासी विभागाचाच तीनशे पस्तीस कोटींचा निधी वळवण्यात आलाय. त्यामुळे या निर्णयाचा फटका आदिवासी विकास विभागाच्या योजनांवर होणार आहे. याआधी सुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवण्यात आला होता. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी कुठलाही निधी वळवला नाही असं महसूल मंत्री bavankulle यांनी म्हटलंय. दरम्यान सरकारचं लक्ष राज्य चालवण्यापेक्षा योजनेकडे जास्त आहे असं rohit pawar यांनी म्हटलंय.
दुर्गम भागामध्ये हे सर्व लोक राहत असल्यामुळे त्यांच्यावर रस्ते जात नाहीत, आरोग्य सेवा जात नाही. यासाठी आदरणीय पवार साहेबांनी पुढाकार घेऊन एक वेगळा निधी लोकसंख्येप्रमाणे आरक्षित करून तो निधी आदिवासी समाजासाठी वापरण्यात यावा असा त्या काळामध्ये तीस वर्षापूर्वी आदेश आणि निर्णय त्या ठिकाणी घेतला होता. कृपा करून हा निधी वळवावळवी करू नका, उत्पन्न कसं वाढवता येईल यासाठी तुम्ही तिथं प्रयत्न करा.
लाडक्या बहिणीचे जे अ, योजनेचं बजेट हेड वेगळं आहे, आदिवासी समाजाच्या योजनाचं बजेट हेड वेगळं आहे, सामाजिक न्यायाचं वेगळं आहे. इकडनं तिकडं तिकडनं तिकडं करता येत नाही. काहीतरी बातम्या देऊन अ, समाजामध्ये सरकारचं नाव बदनाम करण्यासाठी केलेलं कारस्थान आहे.
लोकांना खोटे आरोप करण्याची आता सवय झालेली आहे. ladki bahini yojana पूर्ण पाच वर्ष आमच्या महायुती सरकार चालवणार आहे आणि वेळ प्रसंगी येणाऱ्या काळामध्ये त्याची मात्रा म्हणजे आता आपण पंधराशे देतोय ते वाढवण्याचा पण प्रस्ताव नक्कीच आमच्या सरकार मान्यता देणार आहे.